आत्तापर्यंत कदाचित मी एक दहा ते बारा सिनेमांमध्ये काम केलं आहे. दोन तीन व्यावसायिक नाटकं झाली आहेत, दहा बारा मालिकांमध्ये काम केलं आहे आणि एकापाठोपाठ एक सुंदर सुंदर काम मिळत गेलं. माझं या क्षेत्रामध्ये कोणी नाही आहे. मी आत्तापर्यंत जेवढी कामं मिळवली किंवा मला मिळाली ती प्रत्येक वेळी मी त्याच्या ऑडिशन प्रोसेसमधून गेलो आहे. कुठेही कुठल्याही प्रकारचा वशिला मी नाही लावला आणि आत्तापर्यंत जो काही जसा काही आहे माझ्या वाट्याला जे आलं, जेवढं आलं तेवढं अत्यंत प्रामाणिकपणे आणि मनापासून करण्याचा प्रयत्न केला. आणि आत्तापर्यंत गेल्या एकोणीस वर्षामध्ये म्हणता येईल मी आपल्यासमोर आहे एक अभिनेता म्हणून. दरम्यानच्या काळात असं झालं होतं की काम बरीचशी कमी झा कामं बरीचशी कमी झाली होती आणि मग मित्रांमित्रांमध्ये त्यांना मदत हवी म्हणून, आणि मी हौशी रंगभूमीवरून आलो आहे जिथे फक्त अभिनेता म्हणजे किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये असाल तर फक्त अभिनय करायचा ही शिकवण दिली जात नाही. त्याचसोबत ललित कला केंद्रामध्ये पण असं होतं की तुम्हाला फक्त अभिनय एक अभिनय असं शिक्षण न देता तुम्हाला संपूर्ण शिक्षण दिलं जातं, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःच्या मेकअप कॉस्च्युमपासून सेट कसा डिझाईन करायचा, लाईट कशा डिझाईन करायच्या, लेखक म्हणून तुम्ही स्वतःचा जो विचार आहे तो कसा मांडू शकता, ते संहिता ते प्रयोग, अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे एक हौशी रंगभूमीवरचा आणि ललित कला केंद्रामधला तो अनुभव होता की ज्याच्यामध्ये एक पूर्ण निर्मिती प्रक्रियेची सवय असल्यामुळे आणि ती आवड असल्यामुळे एका सिनेमाला मी कार्यकारी निर्माता म्हणून काम करायला सुरुवात केली माझ्या मित्राच्याच सिनेमासाठी. आणि मग त्यांच्यासोबतच असोसिएशन झालं. मग एका पाठोपाठ एक असे मी चार सिनेमा कार्यकारी निर्माता म्हणून काम केलं. आणि या काळामध्ये दोन्ही बाजू मला या क्षेत्रातल्या निर्मितीमधल्या बघायला मिळाल्या. सिनेमानंतर गेल्या वर्षी मी मालिका क्षेत्रामध्ये पण निर्मिती क्षेत्रामध्ये उतरलो होतो. आई तुळजाभवानी असं त्या मालिकेचं नाव होतं. सो मी आत्तापर्यंत एक अभिनेता म्हणून केलेल्या गोष्टी आणि त्याच्यानंतर क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून ही तशी बघायला फ्रेज आहे, पण मी वन ऑफ the producer किंवा एक निर्मिती संस्थेचा एक भाग म्हणून मी काम केलं होतं. आणि त्यामुळे मला ही एक ना मालिका क्षेत्रातली जी दुसरी बाजू असते, कलाकारांना जी कदाचित कधी कधी बघायला मिळत नाही किंवा त्यांच्यापासून कदाचित ती थोडीशी लांब राहू शकते, कारण बाकीच्या कामामध्ये तुम्ही एवढं व्यस्त असता की या क्षेत्राकडं किंवा इकडच्या गोष्टींकडे लक्ष जात नाही. तर त्याही गोष्टी बघायला मिळाल्या. खूप काय म्हणता येईल, चांगले वाईट असे सगळे अनुभव आले. आणि ह्या सगळ्या अनुभवानंतरच कदाचित मधल्या येत मागच्या जूनमध्ये मी एक गोष्ट माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांसमोर मांडली. कारण जशी सुरुवात चांगली झाली होती आणि मधल्या काळामध्ये स्ट्रगलचा पिरियड आला होता, तर एक बऱ्याच दिवसांपासून खटकणारी आणि मला न पटणारी गोष्ट या काही महिन्यांपासून घडत होती, जी मला वाटलं की याच्यावर आपण बोललं पाहिजे, याच्यावर आपण आवाज उठवला पाहिजे. म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून मी एक व्हिडिओ केला ज्याच्यामध्ये कलाकार, तंत्रज्ञ आणि कामगार यांच्या मानधनासंदर्भात मी आवाज उठवला. आणि मला जाणवलं की खूप लोकांचे पैसे आहेत हे एकतर विलंबानं दिले जात आहेत किंवा बऱ्याच वेळा असं होतं की कुठल्या ना कुठल्या कारणामुळे तो शो असेल किंवा एखादी फिल्म असेल तर ती मधल्या काळात बंद पडते किंवा रिलीज झाल्यानंतर त्याला हवं तेवढं यश येत नाही. या कारणामुळे खूप लोकांचे पैसे दिले जात नाहीत, बुडवले जातात की आमचं नुकसान झालं आहे म्हणून. सो मला ते चुकीचं वाटलं, कारण एखाद्या आपण म्हणतो ना की शेतकरी जेव्हा आपल्या शेतामध्ये काम करताना इतर लोकांच्या मदतीनं ते काम करतो, त्याच्याकडं खूप सारे लोक येतात, तर शेतकरी त्या लोकांना असं म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी काम करा, पण जर माझं पीक व्यवस्थित आलं, त्याला चांगला भाव मिळाला आणि ते वेळेत विकलं गेलं तर मी तुम्हाला पैसे देईन. असं शेतकरी कधी म्हणत नाही. तो त्याची त्याची मेहनत करतो, ज्या त्यामधून जर फायदा झाला तर तो त्याचा असतो, जर त्याच्यामधून नुकसान झालं तर ते त्याचं असतं. पण दुर्दैवानं या क्षेत्रामध्ये काही निर्मात्यांनी हा एका प्रकारचा पायंडा पाडून ठेवला की जर फायदा झाला तर तो फक्त माझा आणि जर नुकसान झालं तर ते माझ्या टीमचं, आणि मला हवं तसं, मला वाटेल तसं मी ते माझ्या कलाकारांकडून, तंत्रज्ञांकडून आणि कामगारांकडून मी ते वसूल करून घेऊ शकतो. आणि दुर्दैवाने जी कलाकार मंडळी आहेत, ज्यां जी स्वतःचं पोट चालवण्यासाठी ग्रामीण भागातून येतात, आपलं शहर, आपलं गाव, आपलं कुटुंब सोडून मुंबईमध्ये येऊन राहतात आणि त्यांना भीती असते की समजा मी या एखाद्या निर्मात्याला जर विरोध केला तर याच्यापुढे ही गोष्ट कदाचित मला कायमस्वरूपी इंडस्ट्रीमधून काढून टाकलं जाईल. आणि मी जे माझ्या व्हिडिओमध्ये पण म्हणालो होतो की मी आत्ता ह्या गोष्टीला सुरुवात करतोय, आवाज उठवतोय आणि मी कुणाच्या तरी विरोधात किंवा कोणाच्या म्हणजे फक्त व्यक्तीच्या विरोधात नाही, एका संस्थेच्या, निर्मिती संस्थेच्या विरोधात मी आवाज उठवतोय, तर कदाचित याच्या पुढे मला काम मिळायचं बंद होईल म्हणून आणि किंवा मला टाळलं जाईल म्हणून, जे दुर्दैवानं झालं. आणि जी आपली बाकीच्या कलाकारांची, तंत्रज्ञांची भीती असते म्हणून कदाचित खूप लोकांनी या संदर्भात कधी आवाज उठवला नव्हता. आणि लोकांना, निर्मात्यांना एक खात्री झाल्यासारखं झालं होतं की हां, मी हे केलं तर नाही कोणी याच्यावर काही बोलणार किंवा कोणी संघटित होणार नाही याच्याबद्दल. एखाद दुसरा असेल कोणीतरी जो कोणाचा तरी ओळखीनं येईल. आणि बऱ्याच वेळा असं झालं पण की कोणीतरी निर्मात्यांच्या ओळखीचा किंवा कलाकारांच्या, तंत्रज्ञांच्या कोळी ओळखीचा कोणीतरी एखादा नेता किंवा कोणीतरी व्यक्ती असतो ज्याची ओळख काढून तो स्वतःचे पैसे काढून घेतो. आणि अशा प्रकारे गोष्टी झाल्या, पण संघटित स्वरूपात कधीही झालं नव्हतं आणि अनेकांचे पैसे त्याच्यामुळे बुडाले. आणि लोकांमध्ये एक भीती बसली की कदाचित मी असं केलं तर मला याच्यामधून बाहेर जावं लागेल. आणि याचा बऱ्याच जणांना फटका बसला आणि बऱ्याच जणांच्या एका अर्थी म्हणता येईल सवयीचं झालं की ठीक आहे ना, तू काम केलेस काय म्हणजे मी देतो ना पैसे, आज नाही तर उद्या देईन. म्हणून ते जो कोणी नियम बनवला माहीत नाही नव्वद दिवसांचा मालिकांमध्ये पैसे देण्याचा, पण तो हळूहळू नव्वद दिवसांपासून एकशे वीस दिवस, एकशे एकशे चाळीस, दीडशे दिवस असा वाढत गेला. आणि तो हळूहळू पुढे जाऊन सवयीच झालं की नाही, आम्हाला मिळत नाहीत पैसे, आम्ही देतो देतो ना, म्हणजे कुठे बुडत आहेत या संदर्भात या प्रकारचा एक हलकासा टोन किंवा ब्लेम गेम सुरू झाला की नाही, मला चॅनलने दिले नाही आहेत, मी तुम्हाला कुठून देऊ. सो अशा प्रकारचा, किंवा माझं नुकसान झालं आहे, मी आता ह्याच्या पुढे देऊच शकत नाही वगैरे, अशा खूप गोष्टी झाल्या या दरम्यानच्या काळात.